औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड संभाजीनगर शाखा पाचोडच्या माध्यमातून पाचोड येथे एटीएम मशीनचं पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. गतवर्षी आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी होऊन देखील सरकारी पातळीवर तालुक्याची कुठलीही नोंद नसताना संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे यांनी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना हितासाठी अतिवृष्टीचा निधी मिळवून देण्यासाठी मोठे प्रयत्न केले आणि त्याला यश येऊन या अतिवृष्टीला नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे, असं प्रतिपादन पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे यांनी the Aurangabad जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर शाखा पाचोडच्या माध्यमातून पाचोड येथे एटीएम मशीनचं लोकार्पण सोहळा प्रसंगी बोलताना पुढे ते म्हणाले, जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सहकारी सोसायट्या आपल्या जपल्या तर बँक ही जपली जाते. ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणातील व्यवहार हे शेतकऱ्यांचे बँकेत शेतकऱ्यांच्या सहकार्यानंच बँक जपली जाते, हे देखील त्यांना यावेळी बोलताना अधोरेखित केले. तसेच येणाऱ्या काळात बँकेच्या निवडणुका देखील येणार आहेत, त्यामुळे बँकेला शेतकऱ्यांनी सहकार्य करा, वसुली 100% करावी, असंही आवाहन यावेळी बँकेच्या कर्मचारी व शेतकऱ्यांना आमदार भुमरे यांनी केलेलं आहे. संदीपान नवथर इंदेगाव यांनी 100% बँक वसुलीकरण केली जाईल, त्याचा सत्कार त्याप्रसंगी करण्यात आला. आज बैलपोळा हा शेतकऱ्यांचा महत्त्वपूर्ण सण असल्यानं या सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना पोळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रमेश पवार, पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजूनाना भुमरे, खरेदी विक्री संघाचे संचालक बाबुराव पडोळे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी संचालक मुकुंद मिरगे, सरपंच शिवराज भुमरे, उपसरपंच शिवाजी भालसिंगे, जिजा पाटील भुमरे, उपसभापती पंचायत समिती Krishna Bhumre, Shyam Tangde loan officer, Manohar Lipane account officer, Arun Patil, Nitin Gore, Pachod शाखा अधिकारी फकीरराव खांडे, राम भुमरे, पाचोड खुर्द सरपंच नितीन वाघ, मुरमा सरपंच दिनकर मापारी, कोळी बोडखा सरपंच लतीफ सय्यद, वैजनाथ घनगाव, बद्रीनाथ नारळे, एकनाथ फटांगडे, नवनाथ हजारे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.
फक्त तुमच्या भागात आरशी, दादेगाव त्या दोन तीन ठिकाणी अतिवृष्टीचं नुकसान झालं होतं, पण भुमरे साहेबांनी सरसकट आपला तालुका अतिवृष्टीत बसवला आणि त्याचं अनुदान देखील प्राप्त झालं. आज या ठिकाणी सण असल्या कारणाने जास्त बोलणार नाही, पण जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्व कर्मचाऱ्याचे धन्यवाद देईल का आपण शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पाचोड गाव निवडलं. कारण पाचोड म्हणल्यानंतर हे तीन जिल्ह्याच्या बॉर्डरवरती गाव बसलेले, मोठी बाजारपेठ आहे आणि एटीएमची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल पीएमडी साहेबांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करल आणि आमच्या शेतकऱ्याला ज्या ज्या अडचणी येत असतील त्यासाठी आपण सहकार्य करावं ही आपल्याला विनंती करल. कारण की आपल्याला आता जिल्हा मध्यवर्ती बँकेची देखील निवडणूक आता पुढे लागेल.
त्यावेळेस देखील आपल्याला आपल्या भागातली वसुली जास्त मोठ्या प्रमाणात लागेल. त्या दृष्टिकोनातून देखील शेतकऱ्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करावं ही देखील आपल्याला विनंती करणार आहे. आणि या पोळ्यानिमित्त सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देईल. आल्यावर आमचा आदर सन्मान केला त्याबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांना अजून आपल्या ढोरकीन असेल, आडूळ असेल, बिडकीन असेल, जिथे शाखा आहे त्या ठिकाणी देखील आपण लवकरात लवकर एटीएमचा शुभारंभ करावा ही देखील त्या ठिकाणी विनंती करणार आहे. आणि आल्याला आमचा आदर सन्मान केला त्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. याचं औचित्य साधून आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एटीएमच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे MD, panchayat समिती सदस्य, सर्व सरपंच, सर्व पदाधिकारी, सर्व बँकेचे अधिकारी आणि आपल्या बँकेच्या अखत्यारीत असलेले आपल्या पाचोडला म्हणजे मतदारसंघामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एटीएमची पहिली शाखा ही पाचोडला उघडली जाते. आज तिचं उद्घाटन या ठिकाणी झालं असेल, सर्वप्रथम जाहीर करतो.